तीन ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एकशे एकवीस पासून पुढे. एरवी गोरी कीर काना गोड, परी साचाचा पाखाळी कीड, आगीचे करणे उघड परी जळोते साच, कानी लागता मोहुर अर्थे विभांडी जिव्हार, ते वाचा नव्हे सुंदर लावचिपा, परी अहिती कोपोनी सोप, लालनी मऊ जैसे पुष्प, तिये मातेचे स्वस्वरूप जैसे का होय, तैसे श्रवण सुख चतुर, परिनमोनी साचार, बोलणे जे अविकार ते सत्य तेथे. आता घालिताही पाणी पाषाणी न निघे आणि, का मथिलिया लोणे कांजिनेदी. त्वचा पाये शिरी हाले याही फडे न करी, वसंती ही अंबरी न होती फुले, नाना रंभे चेनी रूपे, शोकी नोठे जेची कदर्पे, का भस्मी वन्नी न उद्दीपे घृतेही जेवी. तेवीची कुमारू क्रोधे भरे, तैसिया मंत्राची बीजाक्षरे, तिये निमित्तेही अपारे मेनलिया. पै धातयाही पाया पडता, नोठी गतायु पंडुसूता, तैसी नुपजे उपजाविता क्रोधोर्मिगा. अक्रोधत्व ऐसे नाव ते ए दशे, जान ऐसे श्रीनिवासे म्हणितले तया. आता मृत्तिका त्यागे घटू, तंतु त्यागे पटू, तेजिजे जे विवटू बीज त्यागे. का तेजूनी भित्ती मात्र, तेजिजे आघवेची चित्र, का निद्रा त्यागे विचित्र स्वप्न जाळ. नाना जळ त्यागे तरंग, वर्षा त्यागे मेघ, तेजिजती जैसे भोग धन त्यागे. तेवी बुद्धिमंती देही, अहंता सांडुनी पाही, सांडिजे अशेषही संसार जात. तया नाव त्यागू म्हणे तो यज्ञांगू, हे मानुनी सुभगू पार्थुपुसे. आता शांतीचे लिंग ते व्यक्त मज सांग, देवो म्हणती चांग अवधान देई. तरी गिळोनी नेयाते, ज्ञाता ज्ञानही मागोते, हारपे निरुते ते शांती पैगा. जैसा प्रळयांबूचा उबडू, बुडवूनी विश्वाचा पवाडू, होय आपण पे निबिडू आपणची. मग उगम ओघ सिंधू, हा नुरेची व्यवहार भेदू, परी जलक्याचा बोधू तोही कवना. तैसी निया देता मिठी, ज्ञातृत्वही पडे पोटी, मग उरे तेची किरीटी शांतीचे रूप. आता कदर्थ वीत व्याधी, बळी करणाचिया आधी, आप परून शोधी सद्य दू जैसा.
का चिखली रुतली गाये धडभाकड न पाहे, जो तियेचिया ग्लानिया होये काला भुला, नाना बुडतया ते सकर्णू न पुसे अंत्यजू का ब्राह्मणू, काढून राखे प्राणू हेची जाणे. की महावनी पापिये उघडी केली विपाये, ते नेसल्या विन न पाहे शिष्टू जैसा, तैसे अज्ञान प्रमादादिकी की प्राक्तनहीन सदोखी, निंद्यत्वाच्या सर्व विखी खिळिले जे, तया अंगिक आपुले देऊनिया भले, विसर विजती सले सलती तिये, अगा पुढिलाचा दोखू करुनी आपुलिये दिठी चोखू, मग घापे अवलोकू तयावरी. जैसा पूजून देव पाहिजे, पेरवनी शेता जाईजे, तोषोनी प्रसादु घेजे अतिथीचा, तैसे आपुलेनी गुणे पुढिलांचे ऊणे, फेडूनिया पाहणे तयाकडे. वाचुनी न विंधीचे वर्मी, ना तुडविजे अकर्मी, न बोलविजे नामी सदोषी तीही. पुढे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, नाही तर फासे पारद्याचे गायन अगर ध्वनी कानास गोड लागतो खरा, पण त्यात सत्याचा लेश नसतो. किंवा अग्नी आपले कर्म चोरून नाही तर उघडपणे करतो, पण त्या उघड अथवा सत्य कर्मास आग लागो. जे भाषण कानाने ऐकले तर गोड लागते, परंतु ते अर्थाने काळजाला झोंबते, असे भाषण भाषणच नव्हे तर ते भाषण सुंदर रूप धारण करणारी हडळच आहे. परंतु अहितापासून रक्षण करण्यासाठी वरून रागाचा आव आणणारी, पण अंतःकरणात रक्षणाविषयी फुलाप्रमाणे मऊ असणारी जशी आई असते, तसे ऐकताना मधुर व कौतुकास्पद, परिणामी सत्य व कोणाचेही वर्म न दुखवणारे जे भाषण ते सत्य असे म्हणतात. किंवा दगडावर पाणी घातले तरी जसा अंकुर फुटणे शक्य नाही, किंवा कांजी घुसळली असता जसे लोणी निघणे शक्य नसते, सापाच्या कातेवर पाय दिला असता ती जसा फडा वर करत नाही, किंवा वसंत ऋतूत सुद्धा आकाशात जशी फुले निर्माण होत नाहीत, अथवा रंभेचे लावण्य जसे शुक्राचार्यांच्या मनात विषय वासना निर्माण करू शकले नाही, किंवा भस्मात तूप घातले तरी अग्निज्वाळा उत्पन्न होत नाही, त्याचप्रमाणे लहान मुलालाही राग येईल अशा शेलक्या शिव्या जरी कोणी दिल्या तरी, अथवा आणखी अशी काही कारणे घडली तरी, किंवा अर्जुना जो मेला आहे तो जसा ब्रह्मदेवाच्या पाया पडले तरी उठतही नाही, तसा काही प्रयत्न केला तरी ज्याच्या चित्तात क्रोध उत्पन्न होत नाही, अशी जी चित्ताची स्थिती त्याला अक्रोधत्व असे म्हणावे, असे भगवंतांनी सांगितले. आता मातीच्या त्यागाने, तंतूच्या त्यागाने, बीज त्यागाने जसा अनुक्रमे घट व सर्व वृक्षाचा त्याग सहजच केल्यासारखा होतो, किंवा भिंतीचा त्याग केला असता त्यावरील चित्र जसे सहजच टाकल्यासारखे होते, किंवा निद्राभंगाने स्वप्न सहजच नष्ट होते, किंवा जलत्यागाने तरंग, पावसाळ्याच्या अंताने जसे ढग किंवा धनत्यागाने भोग जसे आपोआपच नष्ट होतात, त्याप्रमाणे विवेकी पुरुषाने देहाच्या ठिकाणचा अहंभाव टाकला असता त्याचा सर्व संसार टाकल्यासारखा होतो. अशा स्थितीला त्याग म्हणावे असे यज्ञभोक्ता भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांनी सांगितले. ते ऐकून भाग्यवान अर्जुनाने पुन्हा विचारले, देवा, शांती कशाला म्हणावे ते मला स्पष्ट करून सांगा. तेव्हा देव म्हणाले, सांगतो, लक्ष देऊन ऐक. ज्ञात्याने प्रथम सर्व ज्ञेय मात्राचा त्याला स्वस्वरूपाहून वेगळी सत्ता नाही अशा बोधाने ग्रास करून क्रमप्राप्त असे ज्ञातृत्व व ज्ञान हेही पाठोपाठ जेथे लय पावते अशी जी ब्रह्मवस्तू तीच शुद्ध शांती होय. ज्याप्रमाणे प्रलयकाळचे जल वाढू लागले म्हणजे विश्वाचा थांगपत्ता राहू न देता सर्व दिशा आपणच व्यापून आपल्या स्वरूपाने केवळ स्थित असते व मग उगम, प्रवाह अगर विश्रांती स्थान जो सागर इत्यादी व्यवहार बोध सर्व लोपून जातात, तेथे सर्व जलमय आहे असा बोध होण्यासारखा तरी अन्य कोणता पदार्थ आहे की त्यास तो बोध व्हावा? अर्जुना, त्याप्रमाणे सर्व ज्ञेय आटून गेले असता ज्ञातृत्वही आपोआप आपल्याच ठिकाणी लयाला जाऊन केवळ ज्ञानमात्र असणारी जी वस्तू तेच खरे शांतीचे स्वरूप होय. आता व्याधीग्रस्त रोगी माणसाला आरोग्य प्राप्त करून देण्याच्या कामी सद्वैद्य जसा आपपर भाव बाळगीत नाही किंवा चिखलात रुतलेली गाय पाहून ज्याचे अंतःकरण व्यथित होते तो जसा तिचा उद्धार करताना ती दुभती आहे का भाकड याचा विचार करत नाही, किंवा बुडणाऱ्या मनुष्याची दया येणारा समर्थ पुरुष जसा तो अंत्यज की ब्राह्मण याचा विचार न करता त्याला तीराला पोचून त्याचे प्राणरक्षण करणे एवढेच आपले कर्तव्य मानतो, किंवा पाप्यांनी एखादी गरीब अबला अरण्यात उघडी नागडी केलेली दिसताच तिचे शरीर झाकल्याशिवाय कोणी सज्जन स्वस्थ बसत नाही. तसेच ते अज्ञान व घोर चुका यांनी युक्त असून पूर्वकर्मामुळे दुःखित आहेत व सर्वथा निंदेला पात्र आहेत. त्यांना स्वतः मदत करून त्यांच्या त्या दुःखाचा विसर पाडून त्यांना सुख देण्याचा प्रयत्न करतात. अरे, भेटणाऱ्याच्या अंगी जर काही दोष असतील तर ते वर्ज्य करून मग त्याच्याशी तो सलगी करतो. जसे देवाची पूजा करून त्यांना सजवून मग प्रसन्नतेने त्यांना पाहावे, शेतात पेरणी करून मग फलाच्या आशेने तिकडे जावे किंवा अतिथीला संतुष्ट करून मग त्यांचा आशीर्वाद घ्यावा, त्याचप्रमाणे आपल्या अंगच्या गुणांनी अगर साधनांनी पुढील व्यक्तीतील उणीव भरू काढून मग त्याच्याकडे आदराने पाहावे. इतकेच नव्हे तर त्यांना झोंबतील असे शब्द बोलू नये, त्यांच्या अनाचाराचा उल्लेख करू नये किंवा त्यांच्या पापाचाराचा उच्चार करून त्यांना खेद होईल असे काही करू नये, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.